अंतअस्तिप्रारंभ भाग दोन या वैभवढूस लिखित पुस्तकातील पाठ सातवा, कर्माचे फळ जे पेरणार तेच उगवणार. या पाठात लेखक वैभवढूस यांनी जीवनातील अत्यंत महत्त्वाचा धडा सांगितला आहे. आपण जे करतो त्याचेच फळ आपल्याला मिळते. मनुष्य आपल्या आयुष्यात सतत काही ना काही कर्म करत असतो, पण अनेकदा तो आपल्या कृतींचे परिणाम विसरून जातो. या पाठात लेखक सांगतात की प्रत्येक कृतीचा एक परिणाम असतो आणि ते परिणाम कधी ना कधी आपल्या जीवनात परत येतात. जसे शेतकरी ज्या बियाणांची पेरणी करतो त्यानुसारच त्याला पीक मिळते, तसेच आपणही जे विचार आणि कृती प्रेरतो त्याचाच अनुभव आपल्याला जीवनात मिळतो. म्हणून चांगले विचार, चांगले कर्म आणि चांगले आचरण ठेवणे हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे. हा अध्याय आपल्याला अंतर्मुख करतो, आपल्याला आपली जबाबदारी आणि कृतींची जाणीव करून देतो. लेखकाचा संदेश स्पष्ट आहे, भाग्य आपल्या हातात नसले तरी कर्म नक्कीच आपल्या हातात आहे. जेपेरालतेचउगवेल. म्हणून सद्विचार, सत्कर्म आणि सद्भावना पेरा, फळ निश्चितच सुंदर मिळेल. चला तर मग ऐकूया, कर्माचे फळ जे पेरणार तेच उगवणार. जीवन एक शेत आणि कर्म म्हणजे बी. दीर्घ आणि प्रेरणादायी विचार. जीवन हे एखाद्या विस्तीर्ण शेतासारखं आहे. कुठे खडकाळ, कुठे मोकळं, कुठे पाण्याने संपन्न तर कुठे कोरडं. पण त्या प्रत्येक जमिनीत एक शक्यता दडलेली असते, काहीतरी उगवण्याची, काहीतरी घडवण्याची. आणि या जमिनीत काय उगवणार याचं उत्तर आपल्या हाती असतं, कारण आपल्या हातात आहेत कर्माची बीजं. आपण जेवढं जीवनाच्या जमिनीत प्रामाणिकपणे बीज पेरतो तेवढी ती मुळं खोलवर जातात. प्रत्येक विचार, प्रत्येक बोललेलं वाक्य आणि प्रत्येक कृती ही या बीजांची पेरणीच आहे. एखाद्या क्षुल्लक वाटणाऱ्या कृतीचाही प्रभाव दूरगामी असतो. आपण कोणाला तरी मदत केली, कोणाचं दिल दुखावलं, कुणासाठी वेळ दिला, हे सर्व काही त्या जमिनीवर झालेले रासायनिक परिवर्तन आहे, जे पुढे जाऊन फलदायी होणारच आहे. हे कर्माचे बीज रोपात कधी फुलणार?
हे आपल्या सातत्यावर आणि निष्ठेवर ठरतं. जर माणूस फक्त दुसऱ्याचं बघून तात्काळ फळांच्या अपेक्षेने शेतात बीज पेरतो आणि दुसऱ्या दिवशी रिकामी शेतं पाहून खचतो, तर तो त्या शेताची ताकदच ओळखत नाही. जीवनात यश, शांती, समाधान ही फळं असतात, पण ती एका रात्रीत उगवत नाहीत. जसं शेतकऱ्याला माहिती असतं की पाणी द्यावं लागतं, कधी कधी कोळशाचं खत टाकावं लागतं, तसंच कर्माचं रोपही संघर्षाच्या खडकांमधून वर येतं. ही मेहनत, हे कष्ट, हे दुःख हेच खत असतं. आणि जसं एखादा रोप उगवलं आणि ते अनेक फळ देतं, तसंच एकदा योग्य कर्म रुजवलं की ते तुमचं आयुष्य भरभराटीचं करतं. पण इथं एक मोठा फरक आहे. शेतातलं बी तुम्हाला उगवताना दिसतं, पण कर्माचं बी दिसत नाही. म्हणूनच माणसाला वाटतं की आपण काहीच बदल घडवत नाही आहोत, पण वास्तव वेगळं आहे. कर्म झपाट्यानं मुळं खोलवत असतात, अंधारात, शांततेत, आणि अचानक एक दिवस त्या कर्माचं झाड उगवतं, जे ना फक्त तुमचं आयुष्य बदलतं, तर इतरांनाही सावली, फळं आणि प्रेरणा देतं. कर्म म्हणजे शुद्ध गुंतवणूक आहे, जी आज करायची असते उद्याच्या खात्रीसाठी. आज पेराल, उद्या उगवेल. पण जर आजची बीजच सडलेली असतील, मत्सर, अप्रामाणिकपणा, आळस, दुर्बुद्धी, तर उद्या त्यातून आलेलं पीक भोगावंच लागणार. म्हणूनच जीवनाच्या जमिनीत काय पेरायचं हे ठरवताना तुमचं अंतःकरण, तुमची नीती आणि तुमचं ध्येय हाच तुमचा बी बँक असावा. कारण या शेतात जे पेराल तेच उगवणार. कधी कधी आपल्याला असं वाटतं सगळं बरोबर चाललंय, तरी अडचणी का येत आहेत किंवा कशातच यश मिळत नाहीये, असं त्याच वेळी आपल्या मनात येतं. हे प्रश्न नेहमीच आपल्याला गोंधळात टाकतात. असं का होतं? आणि कधी कधी आपण आधीच ठरवलेलं असतं, मेहनत केलेली असते, तरीही यश न मिळणं आपल्याला न समजणारं होतं. खरे तर उत्तर हे तुमच्या आजच्या कृतीत नाही, तर तुमच्या पूर्वीच्या कृतींमध्ये लपलेलं असतं.
ज्याप्रमाणे शेतात बी पेरल्या जाणाऱ्या कणभराच्या एका दाण्याने पूर्ण पिकाचं धरण उभं करावं लागतं, त्याचप्रमाणे आपली आजची परिस्थिती या बीजांच्या पेरणीची परिणिती आहे. काही महिन्यांपूर्वी आपण घेतलेले निर्णय, काही वर्षांपूर्वी केलेले विचार आणि अगदी काही दिवसांपूर्वी केलेल्या कृतीतच आपल्या भविष्याच्या पिढीचा अंकुरण असतो. त्याच बीजांनीच आज आपली स्थिती आकारली आहे. म्हणजेच तुमचं भविष्य तयार करण्याची प्रक्रिया आजच सुरू केली पाहिजे. जीवनातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ताचं बीज पेरणं. तुम्ही जे आजपर्यंत निर्णय घेत आहात ते तुमचं उद्याचं जीवन ठरवणार आहात. तुम्ही आता काय विचार करता तेच आपल्या जीवनात पुढे काय घडणार याचं निर्धारण करणार आहेत. म्हणूनच जर तुम्हाला तुमचं भविष्य घडवायचं असेल तर तुम्ही आत्ताच योग्य कर्माचं बीज पेरायला लागायला हवं. उदाहरणार्थ, तुम्ही आज कष्ट करण्याचा निर्णय घेतला, तुमचं लक्ष स्पष्ट ठरवलं आणि त्यासाठी त्याग केला, तर याच कृतीमुळे तुमच्या भविष्याचं शिल्प तयार होणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही आळस केला, निर्णय घेतले नाहीत किंवा खूप उशिरा कृती केली तर त्याच कृतींचा परिणाम तुमच्या भविष्यावर होईल. आपल्या आजच्या कृतीतूनच आपल्या भविष्याचं जीवन मिळवायचं असतं. अशाच प्रकारे जसे रोप वाढताना लहानपणापासून मोठी होतात, तसेच आपली जीवनगती आहे. आपल्याला हवं असलेलं यश एकाच वेळी मिळत नाही. यशाची उंची मिळवण्यासाठी सुसंगतपणे कार्य करणं, योग्य निर्णय घेणं आणि योग्य दिशा मिळवणं आवश्यक आहे. यासाठी आपल्या आजच्या कृतीमध्ये कायमची दृढता असायला हवी, ज्यामुळे एक दिवस आपल्याला आपल्या त्याच कर्माचं फळ मिळणार आहे. आपल्या जीवनात काही बदल घडवायचे असतील तर त्यासाठी आजचं बीज पेरायला लागेल. ही फळं तुमचं मेहनत, तुमचं संयम आणि आत्मविश्वास असतील. तुमचे विचार, तुमची क्रिया आणि तुमचे निर्णय हेच तुमच्या भविष्याला आकार देतात. तुम्ही आज जे कराल तेच तुमच्या उद्याच्या यशासाठी मार्गदर्शन असेल.